उच्च न्यायालयाकडून सुद्धा एक आदेश आलेला आहे की 6 वाजेपर्यंत आंदोलन स्थगित आहे. सरकार म्हणून आपलं काय म्हणणं आहे, काय आव्हान आहे आणि काय सांगा?
शेतकऱ्यांच्या या आंदोलनाचा श्री बच्चू कडू आणि इतर काही शेतकरी नेते यांनी जो आंदोलन सुरू केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये सर्व उच्चस्तरीय मंत्रालयाच्या सर्व विभागाचे सचिव आणि मंत्री यांना बोलवण्यात आलं होतं. परंतु माननीय बच्चू कडू साहेब आणि इतर जे काही शेतकऱ्यांचे नेते आहेत ते काही मुंबईला त्यांना येणं शक्य नव्हतं. म्हणून आज माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी यांचा निरोप घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहोत की त्यांनी सरकार या सर्व विषयावर सकारात्मक चर्चा करायला तयार आहे आणि सरकारतर्फे मी आणि सहकार राज्यमंत्री श्री पंकज भोयर हे देखील येत आहे. मी त्यांची वाट पाहत आहे. मी पुण्याला होतो, मला तिथं निरोप मिळाल्यास मी लगेच विमान पकडून नागपूरला आलेलो आहो आणि आताच मी पंकज भोयर साहेब यांची वाट पाहत आहे. आणि सरकारतर्फे आमची सर्व शेतकरी बांधवांना आणि आंदोलनकर्त्यांना विनंती आहे की सरकार मी आजपर्यंत सर्व निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नावर आणि दिव्यांगाच्या सर्व प्रश्नावर सकारात्मक निर्णय घेण्यासाठी आंदोलनकर्त्यांनी चर्चेला यावं, त्यांचे नेतृत्व करणाऱ्यांनी चर्चेला यावं आणि चर्चेतून आपण काहीतरी सकारात्मक मार्ग काढू, अशा पद्धतीची विनंती मला आंदोलनकर्त्यांना या ठिकाणी करायची आहे.
न्यायालयाने म्हटलंय की त्यांना 6 वाजेपर्यंत जी आंदोलनाची जागा आहे ती सोडण्यात यावी.
न्यायालय हे अशा पद्धतीच्या आंदोलनाची कदाचित दखल घेतली असेल. मलाही काही व्हॉट्सअपवर एक मेसेज आलेला आहे, परंतु ती एक पॅरलल प्रक्रिया आहे जी न्यायालय करत असते आणि त्या विषयावर मला भाष्य करायचं नाही आहे. परंतु मला असं वाटते की दिव्यांग बांधवांसाठी 1,500चा निर्णय 2,500 करण्याचा निर्णय असो की जिल्हा नियोजन समितीचा 1% निधी हा दिव्यांगासाठी खर्च करण्याचा निर्णय असो, सरकारने आजतागायत दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जितके निर्णय विद्यमान सरकारने केलेले आहे ते आजपर्यंत घेतलेल्या निर्णयापेक्षा जास्त मोठे आणि महत्त्वाचे आहे. आणि अजून जे काही आंदोलनकर्त्यांची मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भामध्ये सरकार निश्चितच सकारात्मक विचार करेल. मी नागपूरला आलेलो आहो, पंकज भोयर साहेब यांची वाट बघत आहे आणि तो त्यांच्या आगमन होताच आम्ही दोघंही आंदोलनकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी जाणार आहोत.
आपण.